Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडीत भाजपला पुन्हा एकदा मोठा धक्का बसल्याचे समोर आलंय. अमरसिंह देशमुख यांच्या बँकेच्या संचालकांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. बीडीएस बँक संचालक सूर्यकांत मधुकर दौंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार सुहास बाबर यांच्या कार्यपद्धतीला पाठिंबा दर्शवत सूर्यकांत दौंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली दौंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. या मोठ्या घडामोडीमुळे अमरसिंह देशमुख यांच्यासह भाजपला मोठा धक्का बसलाय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भाजपचे आटपाडी शहराध्यक्ष नितीन कुलकर्णी यांनी भाजपला रामराम ठोकल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर गटाला मोठा धक्का बसला होता. अशातच आटपाडी शहरात भाजपला आणखीन एक मोठा धक्का बसल्याचे समोर आलंय. अमरसिंह देशमुख यांच्या बँकेच्या संचालकांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. बीडीएस बँक संचालक सूर्यकांत मधुकर दौंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आमदार सुहास बाबर यांच्या कार्यपद्धतीला पाठिंबा दर्शवत जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सूर्यकांत दौंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या मोठ्या घडामोडीमुळे अमरसिंह देशमुख यांच्यासह भाजपला मोठा धक्का बसल्याचे दिसून येत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.